गोंदिया स्थानिक गुन्हे शाखेचे पथक गस्तीवर असताना त्यांना गोपनीय सूत्राकडून माहिती मिळाली की भागवत टोला शेतशिवारामध्ये धर्मेंद्र डहारे हा आपल्या इतर साथीदारांच्या मदतीने एका घरात बनावट इंग्रजी दारू निर्मित करीत आहे. अशा मिळालेल्या खात्रीशीर खबरेबाबत वरिष्ठांना माहिती देऊन वरिष्ठांच्या निर्देश सूचना मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने छापा टाकून कार्यवाही केली. दरम्यान रात्रीच्या अंधाराचा फायदा घेत त्यातील काही जण पळून गेले, तर तिघे इसम बनावट इंग्रजी दारू निर्मित करीत असताना जागेवर मिळून आले. तीनही इसमांना ताब्यात घेऊन बनावट इंग्रजी दारू निर्मिती ठिकाणाची पाहणी करून बनावट इंग्रजी दारू निर्मितीकरिता वापरण्यात आलेले साहित्य, स्पिरिट, खाली बॉटल, डुप्लिकेट लेबल, विविध रंगाचे चॉकलेटी फ्लेवर, चार मोटरसायकल, प्लास्टिक can, drum, बनावटी इंग्रजी दारू, टिल्लू पंप आणि दारू निर्मितीचे इतर साहित्य असा एकूण 5,88,000 रुपयांचा मुद्देमाल आरोपींच्या ताब्यातून जप्त करण्यात आलाय. गाव माझा न्यूज करिता राधाकिसन चुटे, गोंदिया.